बस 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 दादा, हात खाली करा, हात खाली करा, हात. एक मिनिट नितीश भाऊ. हा. बस, एक मिनिट, समोर पहा सगळे, एक मिनिट. हा, इधर देखो, इधर देखो. ओके. ओके, धन्यवाद. ठीक आहे.
सुनील भाऊ, सुनील भाऊ.
आज दर्यापूर नगर परिषदेसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नगराध्यक्षासह पंचवीस नगरसेवकांचे सुद्धा फॉर्म भरलेले आहेत. प्रक्रिया फॉर्म भरण्याची पूर्ण झालेली आहे. निश्चितच आम्ही सगळे आशावादी आहोत आणि लोकांचं जे काही सहकार्य आहे, लोकांचा जो आशीर्वाद आहे तो निश्चितच काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे. म्हणून आम्हाला पूर्ण त्याची शाश्वती आहे की येणारी निवडणूक ही काँग्रेस पक्ष नगराध्यक्षसह सर्व उमेदवार निवडून येतील.